नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण एक वाटी चिकाच्या दुधामध्ये पाव वाटी गूळ घालून अशी एक मस्त आणि पौष्टिक रेसिपी बनवणार आहोत, जी अगदी सर्वांच्याच आवडीची आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एक मोठा बाऊल घेतलेला आहे. हवं तर ही रेसिपी मी तुम्हाला डायरेक्ट वाटीमध्येच दाखवू शकते, पण प्रमाण कळावं, अगदी अचूक प्रमाण आहे म्हणून मोठा बाऊल वापरलेला आहे. तर इथे पाऊण वाटी चिकाचं दूध घ्यायचं. तर हे चिकाचं दूध आहे. चिकाचं दूध हे थोडंसं घट्ट असतं. आता चिकाचं दूध हे गावाकडे अगदी सहज उपलब्ध असतं, पण शहरामध्ये ते विकत आणावं लागतं. तर चिकाच्या दुधामध्ये भेसळ आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर एक चमचा यामध्ये डीप करायचा म्हणजे बुडवायचा आणि या चमच्याच्या पाठीमागे बघू शकताय तर एक अशी चकाकी आलेली आहे. जर यामध्ये भेसळ असती, कोणतंही पीठ मिक्स केलं असतं तर अशी चकाकी याला येत नाही, म्हणजे हे अगदी शुद्ध आहे, यामध्ये कोणतीही भेसळ नाही. आता हे दूध पातळ आहे. जर दूध घट्ट असतं तर या चमच्यावरती थोडासा जाडसर असा दुधाचा थर आला असता. पहिल्या दिवसाचं जे दूध असतं चिकाचं ते घट्ट असतं, पण आता हे पहिल्या दिवसाचं दूध नाही. आता आपण या दुधाचा अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार असा खरवस बनवणार आहोत. तर अगदी अचूक प्रमाण आहे, अगदी प्रमाणबद्ध रेसिपी आहे. तर हे प्रमाण कसं घ्यायचं, जर एक वाटी चिकाचं दूध असेल आणि ते एकदम घट्ट दूध असेल तर त्यामध्ये अर्धी वाटी आपण जे नेहमी दूध वापरतो ते दूध यामध्ये मिक्स करायचं. आणि जर हे चिकाचं दूध जर घट्ट नसेल, आत्ता जसं दूध आहे हे पातळ दूध आहे तसं असेल तर यामध्ये कोणतंही दूध मिक्स करायचं नाही. आता एक वाटी चिकाच्या दुधामध्ये पाव वाटी गूळ घालायचा, पण तुम्हाला जास्तच गोड आवडत असेल तर अर्धी वाटी गूळ घातला तरीही चालेल. आता मी इथे पाव वाटी गूळ घेतलेला आहे, हा काळा गूळ आहे, इथे कोणताही गूळ वापरला तरीही चालेल. आता गूळ याच्यामध्ये मिक्स करूया व एका चमच्याने हे चांगलं ढवळून घ्यायचं. जो गूळ आहे तो यामध्ये पूर्ण विरघळला पाहिजे. तर जर एक वाटी चिकाचं दूध असेल तर पाव वाटीपेक्षा कमी किंवा अर्धी वाटीपेक्षा जास्त गूळ घेऊ नका. पाव वाटीपेक्षा कमी गूळ घेतला तर ते खूपच कमी गोड होईल आणि अर्धी वाटीपेक्षा जास्त गूळ घेतला तर ते खूपच गोड होईल. आणि हो, आता हे जे प्रमाण सांगितलं तर ते एक वाटी चिकाचं दूध फक्त आपण घेणार असेल तर, पण जर एक वाटी चिकाच्या दुधामध्ये जर अर्धी वाटी आपण साधं दूध मिक्स करणार असेल तर गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवायचं. आता हे जे दूध आहे ते आपण ज्या वाटीने चिकाचं दूध मोजून घेतलं होतं त्याच वाटीमध्ये ओतून घेऊयात. आता इथे आपण बघू शकतोय एक वाटीला हे थोडंसं कमी आहे, कारण अगदीच हे काटोकाट झालं तर हे उतू जातं. त्यामुळे भांडं एकतर मोठं घ्यायचं किंवा एक वाटीपेक्षा थोडंसं कमी भरेल इतकंच भरायचं. आता यावरती थोडीशी वेलची पावडर घालायची जर आवडत असेल तर, पण वेलची पावडर किंवा सुंठ पावडर आवर्जून घाला, खूप छान लागतं. आता काय करायचं, जर आपल्याला खूप जास्त आवडत असेल एका चमच्याने वेलची पावडर टाकून हे चांगलं ढवळून घ्यायचं, म्हणजे मिक्स करून घ्यायचं व पुन्हा यावरती थोडीशी वेलची पावडर टाकायची, म्हणजे अगदी हा खरवस खूप छान अगदी टेस्टी लागतो. आता यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची व यामध्ये एक स्टँड ठेवायचं. पण जर स्टँड अवेलेबल नसेल तर घरामध्ये ही कुकरची जाळी असते, ती कुकरची जाळी यामध्ये ठेवायची व आता यामध्ये दीड ते दोन ग्लास पाणी घालायचं. आता या पाण्याला चांगली उकळी आणायची. तर पाण्याला इथे उकळी आलेली आहे. तर तयार केलेलं मिश्रण म्हणजे दुधाची वाटी यामध्ये ठेवायची व यावरती एक झाकण ठेवून द्यायचं. यामुळे काय होतं, पाण्याची जी वाफ आहे त्याचं पाणी होऊन पुन्हा या वाटीमध्ये पडत नाही. यानंतर कढईवरती झाकण ठेवायचं. आता सेम हीच प्रोसेस आपण कुकरमध्ये सुद्धा करू शकतो. फक्त कुकरची शिटी काढून घ्यायची किंवा कुकरला दोन ते तीन शिट्या द्यायच्या. तर गॅस एकदम बारीक करायचा आणि दहा मिनिटं असंच ठेवून द्यायचं. आता दहा मिनिटांनंतर आपण पाहूया, अगदी दहा मिनिटातच हे तयार होतं. तर दहा मिनिटं झालेली आहेत. तर पाहूया आपला खरवस कसा तयार झालेला आहे. तर वाटीवरचं झाकण काढायचं. तर खरवस तयार झालेला आहे का हे कसं पाहायचं, तर एक टूथपिक घ्यायची आणि अशा पद्धतीनं चेक करायचं. तर हे पहा, टूथपिकला अजिबात दूध लागलेलं नाही, एकदम क्लीन टूथपिक आहे, म्हणजे आपला खरवस इथे तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि ही वाटी बाहेर काढून ठेवायची. आता इथे बघू शकता एकदम जाळीदार असा खरवस इथे तयार आहे, एकदम गरम आहे. हवं तर गरम खरवस सुद्धा आपण खाऊ शकतो, तसा खाण्यात सुद्धा एक वेगळीच मजा असते. पण मला मात्र थंड झालेला एकदम थंडगार खरवस आवडतो. पण जर अगदी मार्केटसारखाच खरवस हवा असेल, म्हणजे अगदी बाजारातून जसा विकत खरवस आणतो तसा हवा असेल तर काय करायचं, हे ज्यावेळेला नॉर्मल होईल म्हणजे थोडंसं थंड होईल त्यावेळेला ही वाटी फ्रीजमध्ये ठेवायची. तर साधारण पंधरा ते वीस मिनटं फ्रीजमध्ये ठेवायची किंवा अगदीच जर घाई असेल तर दहा मिनटं फ्रीझरमध्ये सुद्धा ठेवू शकतो. तर आता मी हा वीस मिनटं फ्रीजमध्ये खरवस ठेवला होता आणि बघू शकताय किती मस्त असा खरवस इथे तयार झालेला आहे. मी तुम्हाला चमच्याने काढून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
तर हे पहा, अगदी छान असा खरवस होतो आणि चमचा पहा यामध्ये अगदी इझी जात नाही, म्हणजे तितका घट्ट खरवीस झालेला आहे. आणि याची जाळी बघू शकताय, मी तुम्हाला या साईडने दाखवते, म्हणजे जाळी अगदी किती छान दिसते. तर हे पहा, दिसतोय ना किती मस्त असा खरवस तयार झालेला आहे. याची जाळी बघू शकताय, अगदी केक सारखा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असा खरवस इथे तयार आहे. आहे ना, खूप छान लागतो, अगदी दहा मिनिटातच बनतो, खूप जास्त साहित्यसुद्धा घालावं लागत नाही. तर हा खरवस मला अगदी कधी खाईन असं झालेला आहे. तर खरवसची मी तुम्हाला टेस्ट सांगते कसा झालेला आहे. वाव, मस्त, खरंच खूप छान. मी हा सगळा संपवते आणि मग तुम्हाला सांगते. खरंच खूप मस्त, अगदी टेस्टी, सुंदर, अप्रतिम असा खरवस झालेला आहे. अगदी वर्णन करावं तितका थोडंच आहे, इतका मस्त आणि टेस्टी झालेला आहे. तर इथे एकदम पातळ चिकाचं दूध होतं तरीसुद्धा आपण घट्ट, मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार असा खरवस तयार केलेला आहे. प्रमाण अगदी छान आहे. तुम्ही या प्रमाणात बनवला तर अगदी टेस्टी खरवस तयार होईल आणि अगदी मार्केटसारखा खरवस तयार होईल. गुळाऐवजी आपण इथे साखरसुद्धा वापरू शकतो, अगदी याच प्रमाणात घ्यायची. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.